सामाजिक कार्यासाठी सर्वांनी तत्पर राहावे, प्राचार्य डॉक्टर एस एन बुटे यांचे एटापल्ली येथे आवाहन. प्रत्येकाने सामाजिक कार्यासाठी आपण तत्पर राहिले पाहिजे. समाजाच्या गरजा व समस्या ओळखून त्या समस्या दूर करण्यासाठी आपण हिरिरीने पुढाकार घेतले पाहिजे, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर एस एन बुटे यांनी एटापल्ली येथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी बाराच्या सुमारास भगवंतराव कला व विज्ञान महाविद्यालय एटापल्ली येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागाद्वारे राष्ट्रीय सेवा योजना दिन साजरा करण्यात आला. यावेळेस प्राचार्य एस एन बुटे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुधीर भगत, प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण कोंगरे, प्राध्यापक विनोद पत्तीवार, प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दरेकर, प्राध्यापक निलेश दुर्गे, प्राध्यापक डॉक्टर शरदकुमार पाटील, प्राध्यापक डॉक्टर राजीव डांगे, प्राध्यापक श्रुती गुब्बावार, प्राध्यापक चिन्ना पुंगाटी, प्राध्यापक भारत सोनकांबळे, प्राध्यापक डॉक्टर साईनाथ वडसकर, प्राध्यापक अतुल बारसागडे आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सहाय्यक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर श्रुती गुब्बावार यांनी तर प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर संदीप मयंत यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक चिन्ना पुंगाटी यांनी केले.